उद्या आषाढी एकादशी आहे आणि आता आम्ही मंदिराजवळ आलो आहोत. गर्दी बघू शकता तुम्ही. भक्तांची एवढी गर्दी आहे की जसं खूप पाऊस पडल्यानंतर एखाद्या नदीला पूर येतं, तसं इकडे पंढरपुरामध्ये भक्तांची गर्दी एवढी आहे की भक्तीला पूर आलेला आहे. तुम्ही बघू शकता. तेजोमय वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये जो येतो तो त्याची अनुभूती घेतो.